नमस्कार संगमनेरकर, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या YouTube channel संगमनेर स्पेशलवरती. आज आपण जाणार आहोत संगमनेरच्या भव्य दिव्य अशा इलेक्ट्रॉनिक शोरूममध्ये, ते म्हणजे संगमनेरचे क्रोमा शोरूम. या संगमनेरच्या क्रोमा शोरूममध्ये येण्याकरता आपल्याला सर्वात सोपा मार्ग म्हणजे संगमनेर बस स्थानक ते घुलेवाडी रोड. तर चला जाणून घेऊयात आपल्या या संगमनेरच्या क्रोमाच्या शोरूममध्ये काय वेगळं आहे ते. संगमनेरमध्ये पहिल्यांदाच क्रोमाचं ग्रँड ओपनिंग झालंय आणि ग्राहकांसाठी इथे जबरदस्त ऑफर आहेत. तुम्हाला mobile, laptop, home appliances, smart TV आणि बरेच काही एका छताखाली मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहेच Apple, Samsung, Dell, HP, LG, Sony व इतरही मोठ्या ब्रँडचे गॅजेट्स आणि अप्लायन्सेस देखील. विशेष म्हणजे क्रोमाचे एक्सपर्ट्स तुम्हाला बेस्ट प्रोडक्ट निवडण्यासाठी मदत देखील करणार आहेत. चला तर मग आपण क्रोमाच्या ऑफर्स आणि एक्सक्लुझिव्ह डीलबाबत जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्ते.
टीव्ही मध्ये काय काय व्हरायटीज आणि ऑफर्स आहेत क्रोमामध्ये?
टीव्ही मध्ये आपल्याकडे ना आता सॅमसंग मध्ये लेटेस्ट टेक्नॉलॉजीमध्ये निओ क्यूलेड आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर सॅमसंग मध्येच ओलेड पण आपल्याला बघायला भेटेल. सगळ्यात लेटेस्ट टेक्नॉलॉजी जी बघायला भेटते आपली LGची ओलेड, ते एक तुम्हाला अवेलेबल आहे आपल्याकडं 55 आणि 65, याच्यापेक्षा पण मोठ्या साईज आपल्याकडं अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता आपल्याकडं व्हेरियस टाईपचे टीव्ही आहे, व्हेरियस टाईपचे पॅनल आपल्याकडे अवेलेबल आहे. 32 पासून तर 75 ते 98 इंच पर्यंत आपल्याकडे सगळे टीव्ही भेटून जातील.
सर नमस्ते.
नमस्कार सर.
एसी मध्ये काय काय व्हरायटीज आणि काय काय प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहे?
आपल्याकडे एसी मध्ये ना तीन व्हरायटी अवेलेबल आहे. जसा हा पहिला व्हरायटी आहे, याला आपण म्हणतो पोर्टेबल एसी. या पोर्टेबल एसीचा फायदा असा आहे का आपण रूम मध्ये कुठेही हा एसी जो आहे तो कूलर टाईप मध्ये मूव्ह करू शकतो. दुसरा जो एसी आहे तो आहे आपल्याकडे स्प्लिट एसी. याच्यामध्ये आपल्याकडे हा इंडोर आहे आणि बॅक साईडला आपल्याकडे आउटडोर लावलेला जातं. याची जी स्टार्टिंग प्राइस जी आहे ती तुम्हाला 27,990 पासून सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला 1 टन, 1.5 टन आणि 2 टन आणि 2.5 टन पर्यंत एसी आपल्याकडे अवेलेबल आहे.
सर, आणखी काही एसीचे प्रकार आहेत, ते कुठले एसी जे?
हे जे आपल्याकडे लावलेले आहे त्याला जे म्हणतात विंडो एसी म्हणतात सर. हे जे आहे हे विंडो एसी अवेलेबल आहे सर आपल्याकडं, ज्यामध्ये आपल्याकडे मल्टिपल ब्रँड अवेलेबल आहे. वोल्टास झालं, ब्लू स्टार झालं, क्रोमा झालं.
सर, फ्रीज मध्ये काय काय आहे?
सर, आपल्याकडे फ्रीजमध्ये सगळे व्हरायटी अवेलेबल आहे. जसा की हा सिंगल डोअर फ्रीज आहे, याची जी रेंज आहे, स्टार्टिंग रेंज जी आहे ती 8,999 रुपयापासून सुरुवात आहे. त्यानंतर आपल्याकडे येतं सर हे डबल डोअरचे फ्रीज. हे जे आहे आपल्याकडे डबल डोअरचे फ्रीज येतात सर. हा जो आहे 380 लिटरचा फ्रीज आहे. त्यानंतर जर बघितलं तर आपल्याकडे साईड बाय साईड मध्ये पण व्हरायटी अवेलेबल आहे. हा जो आहे हा साईड बाय साईड मध्ये सर अवेलेबल आहे आपल्याकडे.
किती लिटरचा फ्रीज आहे सर हा साईड बाय?
हा 630 लिटरचा फ्रीज आहे सर आपल्याकडे अवेलेबल.
सर, साधारणतः काय रेंज जाते सर याची?
याची रेंज जी आहे तशी MRP 1,07,000 रुपये आणि ऑफर मध्ये जाते 67,990 रुपये सर.
यामध्ये सर आपल्याकडे LG company available आहे, त्यानंतर वर्लपूल कंपनी अवेलेबल आहे, त्यानंतर हायर कंपनी अवेलेबल आहे आणि आपला स्वतःचा टाटाचा ब्रँड क्रोमा सुद्धा अवेलेबल आहे सर. हा जो आहे हा नवीन प्रीमियम फ्रीज आलेला आहे, जो न्यू कलर मध्ये आलेला आहे सर.
किती लिटर कॅपॅसिटी सर याची?
हा जो आहे सर, हा 303 लिटर मध्ये आलेला आहे. प्लस हा कन्व्हर्टेबल फ्रीज आलेला आहे सर. म्हणजे वरचा जर आपल्याला बर्फाचा सेक्शन वापरायचा नसेल तर आपण त्याला चेंज करून साधं फ्रीज सेक्शन मध्ये पण वापरू शकतो सर.
सर, वॉशिंग मशीन मध्ये काय प्रकार आहेत?
सर, आपल्याकडे वॉशिंग मशीन मध्ये चारही प्रकार आहे. जसं की आहे top semi automatic washing machine, जे की यामध्ये तुम्हाला कपडे धुण्यासाठी यूज केला जातो आणि या सेक्शन मध्ये तुमचे कपडे सुकवले जातात. त्यानंतर सर, पुढे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी मध्ये येते टॉप लोडचे वॉशिंग मशीन, ज्याच्यामध्ये एकाच ड्रम मध्ये तुमचे कपडे धुतले पण जातात आणि सुकवले पण जातात सर. आणि याच्या पुढे जर तुम्ही जर यूज करणार असाल तर हे जे आहे फ्रंट लोड वॉशिंग मशीन, याच्यामध्ये तुमचे कपडे 100% कपडे धुतले जातात आणि 75% कपडे ड्राय केले जातात. प्लस याच्यामध्ये तुम्हाला हीटर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही गरम पाण्याने सुद्धा कपडे वॉश करू शकता.
याच्यात काय प्रीमियम क्वालिटी सर अजून?
हो सर, याच्यामध्ये तुम्हाला वॉशर प्लस ड्रायर पण अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुमच्या 100% कपडे धुतले जातात, प्लस 99% कपडे तुमचे सुकवले जातात.
काय रेंज आहे सर साधारणतः याची?
हा जो आहे 10 बाय 6चा वॉशर प्लस ड्रायर आहे. याची जी रेंज आहे ही 45,990 रुपीजला आहे फक्त सर.
सर नमस्कार.
नमस्ते.
होम अप्लायन्सेस मध्ये काय काय प्रकार आहेत आपल्याकडे अवेलेबल?
सर, आपल्याकडे होम अप्लायन्सेसमध्ये एअर फ्रायर आहे, टोस्टर आहे, ग्रिलर आहे, मिक्सर आहे, मायक्रोओव्हन आहे, चिमणी आहे.
दाखवू शकता मला चिमणीचे काय प्रकार अवेलेबल आहेत?
हो सर, दाखवू शकतो, या ना. सर, आपल्याकडे ही चिमणी अवेलेबल आहे, क्रोमाची आहे. ही 90 सेंटीमीटरची आहे आणि ही 60 सेंटीमीटरची आहे सर. तसेच त्याबरोबर आपल्याकडे गॅस स्टोव पण आहे क्रोमामध्ये. ही जो येतो हा 60 सेंटीमीटर येतो, हा 75 सेंटीमीटर येतो. ही पण आहे अल्ट्रा स्लिम मध्ये ही आणि जी अशी ती दुसरी स्टील मध्ये आहे.
काय रेंज मध्ये अवेलेबल आहे सर हे?
सर, आपल्याकडे शेगडी 2999 पासून स्टार्टिंग आहे सर. तसंच त्या प्रकारे आपल्याकडे सर OTG पण अवेलेबल आहे. तुम्ही बेकरीचे प्रोडक्ट वगैरे पण करू शकता आणि तसंच त्याबरोबर इकडे मायक्रोओव्हन पण अवेलेबल आहे सर आपल्याकडे. ते होम अप्लायन्सेससाठी युजेबल आहे सर. ग्रिलिंग, टोस्टिंग वगैरे सगळं काही करू शकता सर. तसेच आपल्याकडे ग्रीझर पण आहे. आता हे जे ग्रीझर आहे हे स्टोरेज ग्रीझर आहे सर आपल्याकडे. तसंच इन्स्टंट ग्रीझर पण आहे. 3 लिटर ते 5 लिटरपर्यंत अवेलेबल आहे सर ग्रीझर. आणि तसेच होम अप्लायन्सेसमध्ये पाणी वॉटर प्युरिफायर पण अवेलेबल आहे सर आपल्याकडे.
व्हॅक्युम क्लिनरची काय रेंज साधारणतः सर?
सर, व्हॅक्यूम क्लिनर तुम्हाला कारमध्ये पाहिजे असेल तर कारमध्ये जे व्हॅक्यूम क्लिनर येईल ते 2900 499 पासून स्टार्टिंग आहे सर त्याची. आणि रेग्युलर होम अप्लायन्सेस म्हणजे होम घरामध्ये यूज करण्यासाठी पाहिजे असेल तर 3999 पासून स्टार्टिंग रेंज आहे सर त्याची.
सर नमस्ते.
नमस्ते सर.
सर, लॅपटॉपमध्ये काय व्हरायटीज अवेलेबल आहेत?
सर, आपल्याकडे प्रत्येक ब्रँडचा लॅपटॉप आहे. हर एक ब्रँडचा लॅपटॉप भेटेल आपल्याकडे. लेनोवो, ॲसूस, HP, del, MSI, अजून मॅकबुक भेटेल तुम्हाला. प्रत्येक प्रकारचे लॅपटॉप भेटेल आपल्याकडे. 3000 व्हरायटीज आहे आपल्याकडे लॅपटॉपमध्ये. नवीन लॅपटॉप पण आहे, अल्ट्रा सिरीजमध्ये पण आहे, प्लस आपल्याकडं i5 मध्ये पण आहे, i7 मध्ये पण आहे, i9 मध्ये पण आहे. प्लस गेमिंगमध्ये पण प्रत्येक मॉडेल तुम्हाला बघायला भेटेल.
ॲसेसरीजमध्ये सर?
ॲसेसरीजमध्ये आपल्याकडं बॅकपॅक आहे, माऊस आहे, कीबोर्ड आहे. ॲडिशनल तुम्हाला नवीन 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 ब्लूटूथ माऊस किंवा ब्लूटूथ कीबोर्ड तुम्हाला हे सगळं बघायला भेटेल. हार्ड डिस्क, मेमरी कार्ड आपल्याकडे प्रत्येक ब्रँडमध्ये प्रिंटर आहे. HP मध्ये, कॅननमध्ये.
सर, ॲसेसरीजमध्ये काय काय अवेलेबल आहे?
ॲसेसरीजमध्ये सर एवढे व्हरायटीमध्ये आपल्याकडे मेमरी कार्ड अवेलेबल आहेत, कॅमेराचे मेमरी कार्ड आहेत, पेन ड्राईव्ह आहेत, सगळ्या प्रकारचे कार्टेजमध्ये अवेलेबल आहेत. ॲडिशनल आपल्याकडे इथे सगळ्या प्रकारचे wireless mouse, hard disk, SSD सगळे अवेलेबल आहेत सर सगळ्या मॉडेलमध्ये. अजून ॲसेसरीजमध्ये अजून जर तुम्हाला काय पाहायचं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला प्रिंटर्स देखील दिसतील. प्रत्येक कंपनीचे प्रिंटर्स आहे. ऑल इन वन PC देखील अवेलेबल आहे आपल्याकडे. HP मध्ये देखील आहे, लेनोवोमध्ये पण अवेलेबल आहे. आणि हे आपले मॉनिटर आहेत. इन केस तुम्हाला CPU असेल, मॉनिटरची नीड असेल तर मॉनिटर पण आहे आपल्याकडे बघायला. ॲडिशनल तुम्हाला ह्या ॲक्सेसरीज आहे. लॅपटॉपचे तुम्हाला कॅरी केस देखील आहे. मॅकबुकसाठीच्या सगळ्या प्रीमियम कॅरी केस अवेलेबल आहे आपल्याकडे.
प्लग अँड कनेक्ट पण आहे सर?
प्लग अँड कनेक्टमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रकारचे ट्रॅव्हल अडॅप्टर भेटलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या मॉडेलसाठी सपोर्ट असणारे ट्रॅव्हल अडॅप्टर तुम्हाला भेटून जाते.
खूप छान कलेक्शन आहे आणि किमती खूप आकर्षक आहेत. तर मंडळी, संगमनेरमध्ये टाटाचे पहिल्यांदाच असं मोठं इलेक्ट्रॉनिक शोरूम आलंय. त्यामुळे आता शॉपिंगसाठी आपल्याला मुंबईला, पुण्याला जाण्याची गरज लागणार नाही. तर मग संगमनेरकर, आपण कधी येत आहात क्रोमाच्या इलेक्ट्रॉनिक शोरूमला भेट देण्याकरता? कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका.